Hi guys, hi friend, कसे आहे सगळे? माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी अंड्याचं कालवण करते. कांदा टमाटर भाजून घेते जरा. इकडे भात ठेवला आहे. हाय. आता त्यात जरा कांदा मऊ मऊ झाला आहे. आता मऊ झाला, आता त्यात चटणी टाकली, हळद टाकली थोडी, आता थोडी चटणी टाकते, एवढी बस चटणी. चटणी टाकली. आणि हा आमचा म्हणजे शेंगदाण्याचं कुटं असतं ना, ते आहे, थोडंसं नॉर्मल टाकलं आहे. त्यात थोडं पाणी ओतते. तर जर रसायला कड आला ना की मग त्यात अंडे फोडून टाकते. सोपी, एकदम सोपी आणि मस्तपैकी. एकदम इझी आहे, कोण बी करू शकतो. आता मेन मुलगाच आहे माझा जेवायला, त्यामुळं काहीतरी थोडं हे करते. आता इकडे भात शिजत आला आहे, अजून स्कूलला जायचं आहे. त्याला उकळी आली ना, थोडं मीठ टाकते. आता याला उकळी आली आहे रस्स्याला. त्यात ना मी अंड टाकते फोडून.
अंडा असं मी हलवते म्हणजे जरा घट्ट होईल. हे बघा. झाला अंडा. असं झालं आपले अंडा आमटी, अंड्याचे कालवण. जरासं बदबदी केलं आहे त्याचं, छान लागतं खायला. थोडंसं पाणी ओतते नॉर्मल. झालं कलर. हे कोणाकोणाला आवडतं हे सगळ्यांनी सांगा. मला तर खूप आवडते. थोडीशी चटणी टाकते, थोडीशी कमी वाटते लाल. हे झालं अंडा कालवण. कमेंट करून सांगा. माझ्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या आयडीचं नाव आहे Archana Kadam. Please. Thank you, bye.